तर नमस्कार सगळ्यांना, व्हिडिओ पूर्ण बघा. माही काय करते तर माहीनं बेलनं घेतलं आहे आणि तिच्या पप्पांचं पाय चोळती. तर किती वाजल्यात रात्रीच्या? 11:30 वाजले ते रात्रीच्या. तुम्हाला दाखवते सुद्धा टायमिंग. आणि 11:30 वाजता माही त्यांचं पाय चोळत होती, कारण की आहे ना त्यांचं पाय एकतर सुजलं होतं जास्त चिकनगुन्यामुळं, त्यांना चिकनगुन्याचा त्रास आहे आणि त्यात कमरेचा पण त्रास चालू झाला आहे त्यांना. तर हे म्हणजे अशा एवढे ही झाले का नाही, अवस्था तर बेकार झाली सगळ्यांचीच. तर माही त्यांचं पाय चोळत होती. तिला म्हणलं मी चोळते तर मला पण चोळू दे ना. म्हणले राहू दे मम्मी तू, मीच चोळते. तर 11:30 वाजता उठून माझं बाळ पाय चोळत होतं, पप्पांचं दुखत होतं म्हणून. तर तर असं म्हणतात ना की आपलं मोठीवणी असलं तरी कामाला येतं, पण लोकांचं हातीवणी असून काही उपयोग नसतो. तर मी ह्या दुखण्यामध्ये एवढी म्हणजे हे आहे का नाही, मी भाग्यवान समजते स्वतःला की मला माहीनं आणि माहीच्या पप्पांना खूप म्हणजे खूप साथ दिली, लय म्हणजे लय. तर दोघांनीसुद्धा आणि आणखीनसुद्धा ते देतात, ते दाखवतात त्यांचं पाय सुजले ते सगळं घोटंही सगळं सुजलं त्यांचं. आणि त्यांना चिकनगुन्याचा त्रास आणि त्यात दुसरा पण त्रास चालू झाला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर.
बघा बघा, इकडं पाण्याचा थाळा आहे भांड्याचा आणि ह्या सगळा पसारा होता तरी आता मी कमी केला उचललाय बरं का. लय पसारा होता सगळं बघा जिथल्या तिथं ठेवलंय सगळं. काय ते त्यांची त्यांनाच कळलं नाही काय चाललंय ती. लयच येड्यावानी करायला लागली आहे. काय समजनाच कसलंच. शांत राहा शांत राहा म्हणलं तरी काय नाही, त्यांच्या त्यांच्याच ह्याच्यात आहे त्या. काय करतात तीच समजत नाही त्यांना. हो हाय का हो का सफरचंद ठेवला आणि कचरा तिथंच ठेवला आहे. चालेल बघा आता मिठाचं पलीकडं असतं बघा, डाळी पिकडं असते त्या बघा तिथंच सारले त्या. हो एवढ्या बहाणातनं जायचं असतं काय कोण माणूस. मग शांत राहावा ना, करूनच काय, शांत झोपावा. बघा आता हे सगळं ठेवलं पसारा असा आणि हो तिकडं मागं सारल्या तर भांड्याकडं.
तुम्ही व्हिडिओ बंद करा जरा, व्हिडिओ. चाललं आलो दवाखान्यात आम्ही. बरं नंबर लागूस तर बसतो इथंच रिक्षा. हे आहे बघा देवडीकर, देवडीकर दिसलं का? देवडेकर.
तर हा व्हिडिओ टाकायचे राहिले, बरेच व्हिडिओ आहेत माझे जे टाकायचे राहिलेले आहेत. काय तुम्हाला माझी रिअल लाईफ दाखवते मी, डोक्यात कशी एकदम बाद झाले, सगळं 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 दाखवते. तर माझी मला समजत नव्हतं मी काय करावं आणि काय नाही, अशी परिस्थिती येतीच माणसावरती. तर इतकं म्हणजे बेकार झाली होती माझी अवस्था या दुखण्यानं की भरपूर अशी बेकार झाली होती. तर बघू शकताय तुम्ही, मी देवडेकर हॉस्पिटलमधला व्हिडिओसुद्धा काढलेला आहे. त्यांच्या इथं चौकड कॅमेरा होतं, त्यामुळे जास्त काय व्हिडिओ मी घेऊ शकले नाही, पण मी तिथं गेलेलाचा व्हिडिओ काढला आहे. बऱ्याच जणांना कुणाकुणाला विश्वास बसत नाही की जाती दवाखान्यात का नाही, पण जाते मी दवाखान्यात आणि प्रत्येक फेरीला मला कमीत कमी 2 ते 3 हजार सहज जातात माझं दवाखान्यात प्रत्येक फेरीला. आणि गोळ्यांसाठी तर 4-5 दिवसाला माझं 600 रुपये सहज जातात, या 4-5 दिवसाला 600 600 रुपये जातात आहे, असं झालेलं आहे. आणि इतकं म्हणजे डोकं आऊट झालेलं आहे दवाखान्यानं. तर असं दवाखाना ही कुणावरती येऊच नाही खरं तर, म्हणजे इतकं बेकार दवाखान्याचं काम आहे. एकदा दवाखान्याची पायरी चढली की माणूस आहे का नाही, जेवढा शरीराने जेवढाही होत नाही ना तेवढा मनाने थकून जातो ह्या दवाखान्यासाठी, अशी अवस्था झाली होती माझी. आणि सगळे चेकअप हे करून नंतर आम्ही इथं येऊन बसलो होतो. तर माहीनं इथला व्हिडिओ काढला आहे माझा. इकडंसुद्धा बाहेर CCTV camera आहेत, पण म्हणलं जाऊ द्या इथला काढते व्हिडिओ, कारण आम्ही दोघंच होतो आणि सगळी पेशंट ही सगळं गेलो होतं, कुणीसुद्धा नव्हतं इथं. ज्यावेळेस आलं होतं त्यावेळेस गच्च गाड्याही भरलेल्या होत्या, कारण की आमच्या रिपोर्ट यायला टायमिंग होता आणि त्यामुळं आम्हाला बसवलं होतं डॉक्टरांनी, कारण रिपोर्ट येऊन नंतर डॉक्टरांनी ते तपासून मग सांगणार होते की काय झाले आणि काय नाही. तर काय नाही, माझे सगळे रिपोर्ट आहेत का नाही ते नॉर्मल आलेले आहेत. मला थायरॉईड नाही, शुगर नाही, BP नाही, दुसरा कसला त्रास नाही बरं का बाकीचा. येऊन जाऊन फक्त पायाचाच त्रास आहे आणि तोच फक्त कमी व्हावा ह्याचीच आम्ही म्हणजे धडपड करतो आहे की लवकर लवकर माझ्या पायाचा त्रास कमी व्हावा, मी जशी होते पहिली तशी तरी व्हावी, चालण्याचं तर जाऊ द्या सोडून द्या, पण पहिली जशी होते तशी तरी व्हावी. आणि माहीच्या पप्पांचं एवढं हे होत असताना सुद्धा माहिती आहे का, म्हणजे मला ह्या दवाखान्यात येऊन भारी वाटलं, कारण की इथं आहे ना एवढी सोय आहे की सगळे पेशंट लोकांचे आहे ना सगळी म्हणजे आपण जसं येतो ना रिक्षातून म्हणा गाडीतून म्हणा, तर त्यांची लोकं आहेत सगळी उतरवायला बसवायला व्हीलचेअरवरती फिरवायला इकडं तिकडं, आणि इथंसुद्धा तसंच आहे. तर भारी वाटलं. आणि माहीच्या पप्पांना जास्त त्रास नाही झाला, कारण की मी व्हीलचेअरवर बसलेली होती त्यामुळे. आता गर्दी कमी झाली आहे,
कसलं झालं?
गर्दी कमी झाली आहे.
इथलं सगळं रिपोर्ट काढून हे करून इकडं आलो आम्ही ह्या डॉक्टरांना दाखवायला. तर काय झालं, एक गोळी आहे ना ती भेट नाही. एक गोळी 5-6 दिवस झाले हेलपाटा घालतात पण गोळी भेट नाही. मग आज ती सगळं चेकअप ही झालं आणि आता इथं दाखवायला आलं डॉक्टरांना. तर बघू हे डॉक्टर काय सांगतात आणखीन, मग बघायचं, मग काय टेन्शन नाही. इथून पुढं पण येत्याल नाही येत्याल मी सांगू नाही शकत आहे, कारण की माझी तब्येत आहे ना बरोबर बरोबर जास्त बिघडायला लागली आहे. मी जाऊन आले तिकडं बारामतीला दवाखान्यात, ही झालं पण माझा त्रास काय कमी व्हायना झाला आहे ती. पुन्हा इथं अकलूजमध्ये बी गेले होते दवाखान्यात नंतरून, कारण इथल्या गोळ्या संपल्या म्हणून डॉक्टरकडे इथल्या पण गेले होते. तर मला झोप नाही कसलीच नाही, रात्रीची दिवसा कसलीच झोप नाही. माझं डोळं थोडं 5 मिनटंसुद्धा झाकतच नाही तर कसलं शांत अशी झोप येत नाही माझं. मला डोळं माझं लाल असं झालं ते नुसतं रक्तावणी नुसतं झोप नसल्यामुळं. आणि त्या दिवशी अकलूजमध्ये गेल्यावर एक गोळी भेटली, या दुसरी गोळी काय भेटली नाही बघा. त्या डॉक्टरांनी काही ह्या गोळ्या दिल्या, त्या 15 गोळ्या दिल्या त्या महिन्याला मग 1,500-1,500च्या गोळ्या आहेत चालू, पण काही फरक पडेना मला कुठल्याच ह्याचा. तर मी काय करते, मी आता कुठंच नाही जात बघा, कारण की माझी तब्येत आहे ना म्हणजे उचलून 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 माझी स्वतःची तर तब्येत माझी खराब व्हायला लागली याचं आहे. तर माहीच्या पप्पांचं सुद्धा दुखायला लागलं आहे, म्हणजे आम्ही एका बराबर दुसरं पण दुखायला लागलं आहे. म्हणून मी कुठंच जात नाही आता आणि कुठंच काय नाही, कारण की माहीच्या पप्पाची पण कंबर मरणाची दुखती आहे आणि मला उचलून उचलून, आणि माझंसुद्धा तिथल्या पायऱ्या चढून उतरून चढून उतरून माझंसुद्धा हे सगळं दुखायला लागलं आहे, खवाटं ना खवाटं. आणि एक व्हायचं तर पुन्हा जास्त वाढत चाललं आहे. आणि मेन म्हणजे मला झोप नाही कसलीच. आता जसं माझा पायाची आगाग उठती ना तशी रात्रंदिवस झोप नाही. आणि मी एवढ्या लवकर कधीच थंडी गारठ्याची पण बरं का आंघोळ करत नाही, पण आज केली मी, कारण की म्हणलं डोक्यावर जरा गरम पाणी घेतलं तर बरं तर वाटेल. सर्दीने तापणी आता पुन्हा जाम केलं आहे मला, सगळीकडचंच म्हणजे हे झालेलं आहे. आणि काय माहिती काय झालं आहे मला, काही काय मागं साडेसाती लागली माहीत नाही, पण मी माझ्यात नाही सध्या ह्याच्या माझ्या ह्याच्यात मला काय कळत नाही. मी घरातलं सुद्धा मी माझं माझं मनानेच माझं चाललं आहे नुसतं.
काय कळलं नाही मला, माझं मला काही समजा नाही. त्यासाठी म्हणलं तुम्हाला 2 मिनटाचा व्हिडिओ तर काढून टाकावा की माझी तब्येत तर सध्या काही बरी नाही. ज्यावेळेस मी बरी वाटेल मला त्यावेळेस मी एखादा व्हिडिओ बनवून टाकल. मला गरज तर लय आहे तुमच्या मदतीची, व्हिडिओची पण गरज आहे मला, पण मी सध्या तर ते काही काम करू शकत नाही. मोबाईल पण मी जवळ घेऊ नाही शकत आहे. आणि माहीच्या पप्पा त्यांना म्हणजे असं जास्त हे करता येत नाही, बनवत्याल व्हिडिओ ती, पण त्यांना तरी पण ती पण त्यांच्या त्यांच्या त्यांना पण सर्दी ती, त्यांचं पण पाटडन कंबर दुखती आहे. आता म्हणलं नको त्रास द्यायला कुणालाच, त्यापेक्षा आपलं आपलं थोडासा व्हिडिओ बनवते आणि तुमच्यासाठी टाकते. कारण की आता माहीला शाळेत जायचं आहे, माझं आणखीन काहीच नाही झालं, काहीच नाही. हाय असा हो का भांडी बिंडी खरकटी दिसतात तिथं, इथं गॅसवर काहीच नाही झालेलं, हाय असं पडलं आहे. मी मस्त चांगलं व्हायसाठी एक करायला गेली पण दुसरंच वर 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 वाढायला लागले. मला आता समजत नाही मला मी काय करू काय नाही. त्यापेक्षा मी काय करते, ज्यावेळेस मी चांगली होईल त्यावेळेसच सोशल मीडियावर येईल, अन्यथा माझ्या व्हिडिओची कुणीसुद्धा वाट बघू नका. माझा व्हिडिओ असेल हीच व्हिडिओ माझ्याकडे टाकायसारखं लय आहे, पण मला त्याच्यावर बोलू पण वाटत नाही. लय आहेत माझ्याकडे व्हिडिओ, दवाखान्यातले व्हिडिओ अजून राहिलेला आहे तर पण मला बोलू पण वाटत नाही. दवाखान्याचं तर मी खरंच सांगते तुम्हाला, नाव पण काढू वाटत नाही, पण जावंच लागतं या, जावंच लागतं आहे. ही सगळं खराब झालं आहे माझा, ही भेज आहे ना, ही विचार करून करून सगळा खराब झाला आहे माझा विचार डोक्यात. विचारांनी मी एवढी खचले का नाही की मी नाही सांगू शकत आहे विचारांनी मी किती खचले. मी रडणार नाही, पडणार नाही, काहीसुद्धा नाही, फक्त डोकं हँग झालं आहे सगळं पूर्ण. सारखा विचार सारखा विचार डोक्यामध्ये घेऊन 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 आता काय होईल पुन्हा काय होईल हाच विचार घेऊन घेऊन ही डोकं काम करणं झालं आहे माझंच मला. तर चला सगळ्यांना बाय.